सर नमस्कार, the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. फक्त मला कमेंटमध्ये टाका, आपला आवाज क्लिअर येतो आहे का? फक्त एवढं तेवढं एकदा कमेंट कराल, आवाज क्लिअर आहे का? येस, नमस्कार राजू भाऊ. अच्छा, waiting for, okay, yes, hello, yes, नक्कीच चालेल. ओके, स्टार्ट करूया आपण. माझा आवाज क्लिअर आहे सगळं? हां, तेवढंच एक, बाकी काही नाही. आपण सुरू करूया. चला, सर्वांना एकदा परत नमस्कार. परीक्षा पुढे गेलेली आपल्याला माहिती आहे सर्वांना. आता कधी नवीन सांगायचं नाही, तुम्हाला माहिती आहे, 3-4 दिवसात नोटिफिकेशन आलेलं आहे. एक दोन मुद्दे जे मला काय कंटिन्यू काय येतं, मुलांचे मेसेजेस येतात, काही मुलं फोन करतात, फोन लेक्चरमुळे उचलू शकत नाही. टेस्ट केल्यानंतर तोच मेसेज आहे, सर परीक्षा आता पुढे गेलेली आहे. अगेन थोडंसं अभ्यासाच्या बद्दलची एक बोलायला पाहिजे आपण. आणि आता कंबाईनची तर ॲडच आलेली नाही आमची, पण कंबाईनबद्दल आयोगाने काय त्यात शब्द वापरलेले नाही आहे. नक्की combine आता 16 जूनला तर होणार नाही हे आम्हालाही कळतं आहे, कारण की त्या दिवशी काय केली आहे, UPSCने UPSCची परीक्षा डिक्लेअर केली आहे 16 जूनला, जी आमची कंबाईनची डेट होती. It means combine default आता काय जाईल, आपली पुढे जाईल, हे तेवढंच निश्चित आहे. तर मग आता असणारा या कालावधीत जे आमचे टार्गेट्स होते परीक्षेचे, म्हणजे दिवसांचे अभ्यासांचे, ते आता थोडेसे शफल होतील. त्या आधारे आमचा अभ्यास आणि या सगळ्या गोष्टी आम्हाला काय करायचे बघायचे आहे, हे सुद्धा इथं लक्षात घेऊया. त्या अनुषंगाने तुमचे काही प्रश्न असतील ते आपण मुद्दाम आज थोडंसं तुमच्या अभ्यासातल्या मनाच्या शंका असतील ते आपण बोलूया. पण सुरुवातीला मला काही पॉईंट्स जे काही तुमचे मेसेजेस आले त्यात मुलांचे माझ्याकडे येतात, त्याच्यावर मला काही पॉईंट्स इथं दिसतात, ते मी आधी तुमच्याशी बोलतो आणि त्याच्यानंतर तुमच्या काही शंका असतील त्या आज आपण इथं अभ्यासाविषयी राज्यसेवा असतील किंवा combine असतील या परीक्षांच्या संदर्भातले शंका आपण काय करूया इथे समोर ठेवूया आणि त्या संदर्भात बोलूया. चालेल. फक्त मी एक आता आज जास्त नाही करणार आहे, कारण आपल्या कंटेंटवर आज काही मी लेक्चर घेणार नाही आहे, पण तरी मी तुम्हाला इथं दोन गोष्टी सांगून ठेवतो की आपल्या पूर्वपरीक्षेचं combine ग्रुप बी आणि सीचं पूर्वपरीक्षा विथ एक्सप्लेनेशन हे पुस्तक आहे. सध्या ते पुस्तक प्लस आपली पूर्वपरीक्षेची टेस्ट सिरीज, आता मी 16 जून टार्गेट म्हणणार नाही, ती परीक्षा आता 16 जूनला नाही होणार, ती पुढे जाईल, पण प्री होणार आहे. त्या अजून ॲड यायची आहे, काय यायची आहे ते आपण चर्चा करूया थोडी, कधी येतील. पण या परीक्षेसंदर्भातची ऑफर, हे कॉम्बो ऑफर आहे सध्या, याच्या संदर्भात तुम्हाला या पुस्तकासंदर्भाची माहिती इथे आहे. ते पुस्तक विथ स्पष्टीकरण या सगळ्या गोष्टी विथ टेस्ट सिरीज हे एकत्र तुम्हाला 599 रुपयात आहे. आणि त्या संदर्भात बॅच असेल, बॅचची पण माहिती तुम्हाला, पुस्तकाची माहिती, हा आपला फोन नंबर आहे, याच्यावर तुम्ही कॉल करून ही माहिती घेऊ शकता, विचारू शकता. हे सुद्धा इथं मी जाता जाता सांगतोय.
मग आपण आजच्या परत विषयांकडे येऊया की नेमकं आपल्याला आज काय लक्षात घ्यायचं आहे. आता combine MPSC तर पुढे गेलेली आहे, त्यात यथा अवकाश असा शब्द वापरला आहे त्यांचं नियोजन करायला. आता महाराष्ट्राचं एकूण जे इलेक्शन आहे, शेवटचा टप्पा आहे तो 20 मे आहे. मग एक तिथे साशंका होती की कदाचित 26 मेचा स्लॉट जो होता, जेव्हा UPSC होती, तो 26 मेचा स्लॉट खाली झाल्यावर तिथं आमची राज्यसेवा जाईल का? मी चर्चा सांगतोय, जसं आपल्याला काहीच माहीत नाही, जाईल की नाही, तिथं होईल का नाही. किंवा मग फार फार तर 2 जून जे आमचे पूर्ण परीक्षा आपले याचे टप्पे संपतात आहे, 4 जूनला निकाल लागेल आणि मे बी मग आता 5 जून, 6 जून किंवा मग 10 जून अशी एक्झामची डेट असू शकते का? आता UPSC ही 16 जूनला आहे, तर मला इथं दोन पॉसिबिलिटी दिसतात आहे. UPSC 16 जूनला आहे, बट ऑब्वियस आता 16 जूनचं झाला तर जास्तीत जास्त एक रविवार आम्हाला अलीकडे MPSC होऊ शकते, नाही तर बट ऑब्वियस 16 जूनच्या नंतरचा असणारा एक किंवा दुसरा आठवडा इथपर्यंत ती MPSC लांबू शकते. कारण की मी पॉसिबिलिटी सांगतोय की आता 26 मे किंवा जे म्हणतात आहे की आपण आता मी इथं जस्ट सांगतो, हे माझ्या शंका आहे, म्हणजे आपल्या पॉसिबिलिटी आपण चेक करूया कुठल्या कुठल्या असू शकतं. एक 26 मेला घेईल का, कारण की आमचं महाराष्ट्रातले सगळे इलेक्शनचे टप्पे हे 20 मेला काय होतात, संपतात आहे. मग 26 मेला लगेच होऊ शकेल का एक्झाम? तेवढी यंत्रणा आणि सगळ्या गोष्टी आमच्या तयार होतील का राज्यसेवेबद्दल असं मी म्हणतोय. ओके, किंवा मग परत 4 जूनला आमच्या भारताचे पूर्ण लोकसभेचे निकाल लागतील, 4 जून नंतरचा विचार केला की तिथून असणारा पहिला रविवार, किंवा मग 16 जून UPSCची एक्झाम आहे, याच्यानंतरचा मी म्हणतोय एक किंवा म्हणजे सेकंड मोस्ट ऑफ the किंवा थर्ड असणारा संडे, अशा 16 7 मी त्याला म्हणेल 23 जून किंवा जास्तीत जास्त 29 किंवा असणारी आमची असणारी 30 जून अशा दरम्यान एक्झाम होऊ शकते का? तर असे सुद्धा चान्सेस आहे. पण हे सगळं जर तरवर आहे, हा एक तो विचार आहे. मग सर इथंच जर MPSC इथं जात आहे तर आमची कंबाईनचं काय करणार आहे? combine ही नक्कीच आता जी 16 जूनला आहे ही combine 16 जूनला होणार नाही, कारण की तिथं कोणती परीक्षा आलेली आहे, UPSC. मग आयोगाने जे काल नोटिफिकेशन टाकलेलं आहे त्या आयोगाने त्या नोटिफिकेशनमध्ये कंबाईनचा उल्लेख का केला नाही? कारण की ती डिक्लेअर झालेली नाही एक्झाम, ती टेंटेटिव्ह टाइम टेबलमधली एक्झाम होती, टाइम टेबलमधली डेट होती, ती आयोगाने जाहीर केली. पण आता आयोगाने कंबाईनची परीक्षेची ॲड आली नाही, ॲडमध्येच आयोग काय करेल, डेट देईल आणि ती डेट आता बट ऑब्वियस आहे, त्या अवकाशाचा शब्द आहे, ह्या सगळ्या नियोजनाचा विचार करून आयोग हे डिक्लेअर करेल आणि combine most of the July असं, किंवा मी तर म्हणलं ऑगस्टमध्ये पण जाऊ शकते का, तर माहीत नाही, जाऊ शकेल एक, ते पण तुम्ही ऐकलं असेल, थोडी शंका आहे की ऑगस्टपर्यंत त्याचं नियोजन करण्यात येईल का, तर करण्यात येईल. पण राज्यसेवा ही बियॉन्ड 26 मे, लक्षात घ्या, त्याच्या आधी तर आता राज्यसेवा होणार नाही आहे. मग या सगळ्या गोष्टीतनं, या सगळ्या जेव्हा गोष्टी लांबतात, परीक्षा पुढे जातात, बरोबर आहे, यस ऑगस्टमध्ये होईल प्रियंका, एक तो पण शंका, म्हणजे जुलै जूनमध्ये तर होणार नाही, कारण जूनमध्ये राज्यसेवेलाच पूर्ण वेळ मिळतो, UPSC आणि राज्यसेवा. सो जुलै आणि ऑगस्ट, जुलैचा ऑप्शन आहे, पण मग काही एक्झाम्स असतील त्या जुलैच्या तिथं सेटल होतील आणि मग ऑगस्ट, असा एक तिथं चर्चेचा विषय आहे, हे सुद्धा आपण लक्षात घ्यायचं आहे. Is that clear? So आता याचा बरोबर आहे, न्यू स्टुडंट आत्ता स्टडी सुरू केला का होईल का? करा ना. पूर्वी आधी पण तसं होतं, ॲड यायच्या आता न्यू स्टुडंट जुनं स्टुडंट, तुम्ही अभ्यास करा, न्यू आणि ओल्ड असं काही नसतं, ती अभ्यासाची रिक्वायरमेंट आहे, तेवढे रिक्वायरमेंट अनुसार आपल्याला करावंच लागतं. मग हे सगळे जर चित्र आहे, जर तर कधी होईल काय होईल, मला असं म्हणायचं आहे तुम्ही आता याच्यात फारसं पळू नका, कधी होईल काय होईल, परीक्षा लांबली तुमच्या हाती. मी म्हणेल तिथं MPSCचे विद्यार्थी जे MPSC target, MPSC already काय आल्या ह्याच कमी आल्या, म्हणजे जागा कमी होत्या, त्याचे फॉर्मसुद्धा कमी आले अर्ज. MPSC आमची 28 एप्रिल होती, बरोबर आहे. 28 एप्रिल अनुसार तुम्ही जे अभ्यासात टार्गेट ठेवलं होतं याच्यात तुम्हाला आता अभ्यास करताना हे तुमच्या प्रकारे जे मी म्हणतो इथं व्हॅल्यू ॲडिशन असेल अभ्यासाचं, जो तुमचा कंटेंट आहे हा कंटेंट आता तुम्हाला कसा काय करायचा पुढे न्यायचा. 28 एप्रिलपासून तुम्हाला एप्रिल मिळालेला आहे, तुम्हाला परत मे संपूर्ण मेचे 30 दिवस तिथे ॲड होणार आहे जवळजवळ, आणि मी म्हणेल जूनचे मिनिमम तुम्हाला 21 म्हणजे 50 दिवस ॲडिशनल आहे ना, 50 दिवस ॲडिशनल तुम्हाला करायचं. तर मग माझं पहिले राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांना हे सांगणं, जे कोर राज्यसेवेचा अभ्यास करतात त्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे की तुम्ही एनी how, माझं असं म्हणणं जे 28 एप्रिलला टार्गेट करत होते त्यात तुम्ही रिलॅक्स होऊ नका, तुम्ही त्याच वेळी 28 एप्रिलचा अभ्यास करा. Because you are is the कारण की तुम्ही जर लूज पडले, तुम्ही जर विचार केला तर परीक्षा लांबली. आता काही विद्यार्थ्यांचे आता मला मेसेजेस आहेत, मी खोटं सांगत नाही, सर 2 दिवस घरी जाऊन 3 दिवस घरी जाऊन होतं, माझं रिप्लाय आहे प्लीज जाऊ नका, तुम्ही परीक्षेला सिरियसली 28 एप्रिलच टार्गेट करा. जे विद्यार्थी combine 16 जून करत होते त्यांनी 16 जून आहे समजूनच टार्गेट करा, तिथं तुमचा अभ्यास तुम्ही लूज पडू देऊ नका, स्ट्रॅटर्जी चेंज करू नका. मी परत परत सांगतोय, विद्यार्थ्यांचे मेसेज आता मुख्य परीक्षेचा अभ्यास करू का, मग मेन्सचं करू का, अजिबात नाही, मेन्स करायचं आहे. तुमची गॅरंटी वॉरंटी आहे का तुमच्याजवळ, तुम्ही प्री पास होणार आहे 100%, then you will go with the mains. त्याच्याशिवाय मेन्सच्या याच्याकडे जायचं नाही आहे, लक्षात काय हे इथं लक्षात घ्यायचं आहे. सध्या STI जागा किती 65 दिसतात आहे, STIच्या जागा 65 दिल्या होत्या, 300 काहीतरी PSI जागा दिल्या, ते मागणीपत्र आयोगाकडे गेले, आयोगाकडे आहे ते मागणीपत्र जे काही RTI आलाय मधनं, RTI मधनं माहीत पडलं होतं, पण त्या वाढती लोकांच्या नंतरचा भाग combine ची ॲड तयार आहे, पण असणाऱ्या ज्याला आपण आर्थिक मागास आणि सामाजिक मागास, जो आमचा मराठा आरक्षणाचा इश्यू होता, त्या मराठा आरक्षण संदर्भातला एक GR आहे जो शासनाकडे गेलेला नाही असं म्हणतात आहे, त्या GRसाठी ती स्पष्टता आयोगाला नाही आहे आणि त्याच्यामुळे ते सगळं काय आहे अजून ती ॲड थांबलेली आहे असं आयोगाचं स्पष्टीकरण तुर्तास दिसतं. तर आयोगाने स्पेसिफाईड दिलेलं होतं की आम्हाला जे आलेले आत्ता आहे त्याच्या इथून पुढं जागा, जागात बदल, वाढ किंवा नवीन तारखा, त्यात स्पष्ट त्याच्यातला मराठा आरक्षण संबंधातला म्हणजे सामाजिक आणि आर्थिक मागास असं त्यातला उल्लेख केला होता शासनासंदर्भातनं आल्यानंतरच आम्ही काय करू, डिक्लेअर करू. मग माझं म्हणणं हे सगळं असताना आता मी येतो तुमच्या अभ्यासाकडे. माझं महत्त्वाचं सांगणं आहे की परीक्षा होईल तेव्हा होईल, त्याच्यावर तुम्ही अभ्यासाची दिशा, त्याच्यावर तुम्ही आमचा अभ्यास आता वाढवू, कमी करू, जास्त करू असं अजिबात करायचं नाही. आपलं मी म्हणून म्हटलं आहे की अभ्यासातले सातत्य is your now task आणि ते सातत्य राहिलं पाहिजे, ते सातत्य ठेवा. आपल्याला ॲडिशनल दिवस मिळाले, मी तुम्हाला सांगतोय तुम्ही ॲडिशनल दिवसासाठीचं नियोजन काय करायचं आहे, पण स्टील विदाऊट एनी तुमचं हे बदल करता you should the task on the 28 April. जे राज्यसेवा आहे त्यांनी 28 एप्रिललाच राज्यसेवा होणार आहे, अशा वेणीचं टार्गेटला तोडायचं आहे. आणि जे विद्यार्थी 16 जूनला टार्गेट करत होते, 16 जूनलाच एक्झाम होणार आहे, अशा वेळी तुम्ही काय करा, टार्गेट करा. मी एक सांगतो, तुम्ही चेक करा, ठीक आहे सर GS पूर्ण झालाय, आता GS मध्ये माझ्याकडे करण्याचं काहीच राहिलेलं नाही, then you will move shift. आपण मग विचार करू मेन्सच्या दृष्टीने काय करायचं आहे, कारण की तुमचा GS प्रीचा आणि मेन्सचा मोस्ट ऑफ the 80% same आहे. Nothing is new, nothing is new. तुम्हाला 10 ते 13 मार्काचे प्रश्न वेगळे येणार आहे, लक्षात घ्या मेन्सला GS मध्ये, पण तुमचा अख्खा एक पेपर सेमच आहे ना, तुम्ही काय वेगळं करणार आहे? तुम्हाला marathi english थोडी आत्ता करायचं आहे, त्यात जाऊ नका. मग मला असं म्हणायचं आहे, मी काही स्ट्रॅटर्जीबद्दल तुम्हाला सांगतो, बरोबर आहे, केव्हा येईल ते सांगतो, नाही तर सांगितलं ना आयोगाने काय दिलेलं आहे, त्या ॲडच्या बद्दल आपल्याला आयोगाने काय शब्द वापरला आहे तो सुद्धा आपण इथं लक्षात घेऊया, तो सुद्धा शब्द काय करू इथं लक्षात घेऊया. आयोगाने याच्यातला काय पॉईंट वापरला तर तो पण आपण इथं बघूया. ओके, अरे आमचं हे का बदले ना बाबा, ठीक आहे. आता माझं असं म्हणणं आहे, बरोबर आहे, येस, सर्व कंबाईनचे मी घेतो प्रश्नांकडे, मला फक्त 10 मिनिटं द्या, मी तुमच्या प्रश्नांकडेच येतो. फक्त माझं एक काम करा, तुम्ही कंबाईनची वाट बघत होते, याचा अर्थ तुम्हाला combine 16 जूनला होते म्हणून तुम्ही वाट बघताय ना की ॲड येईल आणि मी 16 जूनच्या कंबाईनच्या प्रीला जाईल. ओके, 28 एप्रिल तर ऑलरेडी ॲड आली होती आणि 28 एप्रिलला मी काय देणार आहे, प्री देणार आहे. माझं म्हणणं आहे, जी तुमची आत्ता अभ्यासाची दिशा होती ती अभ्यासाची दिशा याच वेणी पाहिजे का तुमची परीक्षा 28 एप्रिलला आहे तशीच दिशा ठेवा. तुमची परीक्षा 16 जूनला आहे. तुम्ही जर इथं लूज पडले, तुम्ही हातातले दिवस घालवणार आहात, तुम्ही एक एक्स्ट्रा मिळेल दिवस घालवणार आहात. माझं म्हणणं 28 एप्रिल नंतर 50 दिवस मिळणार राज्यसेवेला. तुमचा परफॉर्मन्स चेक करायचा 28 एप्रिलला. तो परफॉर्मन्स जो आपण कॅल्क्युलेशन, मी आधीचे लेक्चर पण घेतले की आपलं 125 मार्कांचं टार्गेट कसं करायचं, ते टार्गेट ठरलेलं आहे की सब्जेक्ट वाईज माझी कॅपॅसिटी काय, मला कंटेंट किती कमी करायचं, रिवाईज रिव्हिजन, त्याच्यानुसार तुम्ही टार्गेट करा. 28 एप्रिलला चेक करा मी कुठल्या टार्गेटपर्यंत पोहोचलो आहे आणि तिथून मग परत दिशा अभ्यासाची आपण काय करूया, थोडीशी मॉडिफाय करायची, चेंज करायची, आत्ता करायची नाही. 16 जूनला जे 55 प्लस टार्गेट आहे आमचं, कुठे 16 जूनला जे आमचं 55 प्लस गुणांचं टार्गेट आहे, हे आम्ही पहिले काय करतो, अचीव करतो. 16 जूनपर्यंत हीच दिशा ठेवतो. 16 जून नंतर आम्हाला एक महिना ॲडिशनल मिळेल किंवा 2 महिने, आपण धरूया जुलै, आणि ऑगस्टमध्ये एक्झाम जाईल, जवळजवळ तिथे 50 ते 55 दिवस मला एक्स्ट्रा मिळणार आहे. पण 16 जूनला परफॉर्मन्स चेक करायचा आहे आणि मग मला लक्षात येईल की माझं आणखीन काय बाकी आहे, काय कच्चा आहे, काय मागे आहे, त्याला मी भरत जायचं आहे आणि ते ॲडिशनल मी करायचं आहे. हे लक्षात घ्या. तुम्ही जर आत्ता डोक्यात गेलं की ऑगस्टला एक्झाम होणार आहे, मग मी रिलॅक्स होणार, मग मी आता marathi करू, मग मी english करू, मग मी मेन्स, हे असे येतात ते बिलकुल बाजूला ठेवा आणि don't bother about the Marathi English. त्याचा आत्ता विचार करायचा नाही आहे. तुमची प्रीची कॅपॅसिटी, तुम्हाला प्री आत्ता तोडायचं आहे, त्यावेळी तुम्हाला कामं करायचं आहे. Is that clear? मी काय म्हणतो हे लक्षात येतं का? So please don't change your strategy. जे काही 28 एप्रिलला तोडणार होते त्या वेनी फक्त कन्सिस्टन्सी ठेवा. तुम्ही आता 40 दिवसावर परीक्षा आली म्हणून सर राज्यसेवेचा अभ्यास करत होते, तुम्ही 90 दिवसावर आता परीक्षा आली कंबाईनची म्हणून तुम्ही अभ्यास करत होते. तुम्हाला जर 90 प्लस 50 जर ती परीक्षा 140 आणि 150 दिवस गेले, तुम्ही लूज पडणार, तुमची कन्सिस्टन्सी ब्रेक होणार. ते होऊ नका देऊ. तुम्ही डिसाईड करा आपली एक्झाम 16 जूनलाच आहे, ती नाही आहे म्हणजे सत्यता काय ती नाही होणार आहे हे आपल्याला माहीत आहे. पण मेंटली सांगा की 16 जूनला मला परफॉर्मन्स चेक करायचा आहे आणि मला तेव्हा रिअलिस्टिक चित्र समोर येईल की खरोखर एक्झाम 16 जूनला झाली असती तर मी पास झालो असतो का नापास, माझा परफॉर्मन्स 55 प्लस गेला असता की 55च्या खाली असता, हे चेक करण्याची सुवर्ण संधी आहे. कारण की तिथून तुम्हाला परत 50 दिवस तुमच्या राहिलेल्या चुका, तुमच्या असणाऱ्या उणिवा, तुमच्या रिव्हिजन, तुमचा कंटेंट, तुमच्या स्ट्रॅटर्जी, तिथून 50 दिवस बफर आहे ना आपल्यापाशी. म्हणून मला हे सांगायचं आणि तेच तेच मी सांगत होतो मेसेजवर, तुम्ही बऱ्याच जणांना रिप्लाय करत होतो पण ते अंडरस्टँड होत नव्हतं. म्हणून शेवटी 2-4 दिवसात म्हटलं चला लेक्चर येऊन तुमच्याशी बोलूया, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. Is it a clear का? हे लक्षात घ्यायचं आहे, बरोबर आहे. हा भाग लक्षात घेता का तुम्ही? इथं भाग लक्षात घेताय का? Is it clear? नाही नाही, येईल फॉर्म बरेच दिवस आधी येते, जवळजवळ 3 महिने आधी. आता 90 दिवसापर्यंत काय तुम्ही परत सांगतोय, कंबाईनची ॲड का नाही आली, त्याचा ग्लिच काय आहे, जे काही आमचं मराठा आरक्षण आहे याच्या संदर्भातल्या काही अडचण आहेत, त्याचा कागदोपत्री GR अजून सरकारकडनं क्लिअर झाला नाही असं आयोगाचं म्हणणं आहे. जोपर्यंत त्या गोष्टी स्पष्टता होत नाही, बरोबर आहे, कारण कोर्टात केस आहे वगैरे काय असतील त्याच्यामुळं हे सगळं अडक नाही तर ॲड कधी झाली असती? Ad already most of the जागा रिक्विजिशन मागणीपत्र कंबाईनचं हे आयोगाकडे आलेलं आहे, फक्त डिक्लेअर का नाही केलं तर या अडचणीमुळे. मग आता आचारसंहिता सगळ्या गोष्टी त्याच्यात आहे. मग परत प्रश्न आचारसंहितानंतर येऊ शकते का? कदाचित तेव्हा पण होईल, पण त्याच्यात ॲड यायला हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. हे is a clear. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की यस it आहे. मी तो प्रश्नांकडे येतोच आहे सर, टॉपिक्सवर व्हिडिओ बनवायचे फक्त रिव्हिजन करता येईल. यस, मग हा हे तुम्ही सांगा मला, मी बनवूया आपण. ठीक आहे, आपली कंटेंट सिरीज तर सकाळी आपण घेतलीच ना. कंटेंटमध्ये तुम्हाला मी अपेक्षा करतो फायदा झाला असेल. आपण आपल्या कंटेंट सिरीजमध्ये रोज 8 ते 10 आणि PYQ series पण आपण कंटिन्युअस घेतलोय, अजूनही कंटिन्युअस घेणार आहे. आता आपले प्रीचे संपले की आपण मेन्सचे प्रश्न बाहेर काढूया.
मेन्सचे प्रश्न, तिथनं तुमच्या आणखीन स्ट्रॉंग रिव्हिजन कंटेंट तुमचा रिवाईज होऊन जाईल. सोमवारपासून जे आपलं the core infinity नावाचं चॅनल आहे, जे राज्यसेवेचं आहे, ज्याच्यावर राज्यसेवेचे PYQ चालतात आपले संध्याकाळी 7 ते 8:30, त्याच्यावर आज माझा भूगोल वर्ल्ड संपलाय प्राकृतिक, तिथं मी मंगळवारपासून भारताचा भूगोल घेणार आहे राज्यसेवेचा, प्री आणि मेन्सचा. तिथं तुम्ही राज्यसेवेचे भूगोलाचे भारताचे प्रश्न कव्हर करा. मग ह्या व्हॅल्यू ॲडिशन, कंटेंट मॉडिफिकेशन यांनी आपल्याला नक्कीच फायदा होईल, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. सर combine मेन्सची बेस्ट, मेन्स पण पोस्टपोन होईल, जर प्री पोस्टपोन झाली तर मेन्स पण किमान 45 ते 50 दिवसात डिफरन्स पाहिजे प्री आणि मेन्समध्ये. सो आपली ऑगस्टमध्ये झाली तर सप्टेंबरमध्ये मेन्स होणार नाही, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्येच मेन्स तिकडे पुढे जाईल, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. Yes Ashwini, okay, yes mains पण मी परत सांगतोय, मुख्य परीक्षा सुद्धा पोस्टपोन होईल. जर पूर्व परीक्षा पोस्टपोन झाली तर बट ऑब्वियस मुख्य परीक्षा पोस्टपोन होणार आहे. राज्यसेवेची नाही होणार पण combine ची होईल, कारण की गॅप खूप कमी राहतो. जर ऑगस्टमध्ये प्री झाली तर गॅप खूप कमी येतो, त्याच्यामुळे सुद्धा ती पोस्टपोन व्हायचा अंदाज आहे. यस, राज्यसेवेचं पर्यावरण राहिलं पण मी घेतो विशाल, पर्यावरण पण घेतो राज्यसेवेचं, हे इथं लक्षात घ्यायचं आहे. ओके, यस रीना, खूप कमी जागा आहे पण तुझा अभ्यास इतका स्ट्रॉंग पाहिजे का एका जागेत तू पास झाली पाहिजे. ओके, आपण जास्त जागा कधीतरी येतील बरोबर, आणि मग मी पास होईल, जर तरवर कार्यक्रम नाही पाहिजे, तुमचा अभ्यास एवढा क्लिअर पाहिजे. एक जरी जागा असली, जागा माझी आहे, या लेवलने आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. हा मी इथं पॉईंट तुम्हाला सांगेल, हे सगळं लक्षात घ्या. यस, राज्यस्तरीय प्री आणि मेन्स दोन्ही पास झालं पाहिजे, अशी मी तयारी करेल, हे सुद्धा इथं लक्षात घ्या, बरोबर आहे. अशा प्रकारची तयारी आपली पाहिजे, इथं लक्षात घ्यायचं आहे, हे इथं क्लिअर घ्या. आणि मग जी काही PYQची आपली हे आहे, हे या पुस्तकातनंच आपण PYQ explanation केलं आहे. PYQ plus test series तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे असं मी इथे म्हणेल. क्लिअर का एव्हरीबडी? आता मी प्रश्न घेतो तुमचे. ओके सर, देसाई लायब्ररी समोर अकॅडमी आहे, ती बंद नाही, बंद नाही आहे, तिथं क्लासरूम आहे, ऑफिस, आणि आता सगळं गांजवे चौकात केलं आहे आपण स्टुडिओ आणि ऑफिस. तर देसाई समोर जी आहे तिथं आपली आहे, तिथं क्लासरूम आहे, तिथं सकाळी लेक्चर असतं 8 ते 12:30 combine ची तिथं बॅच असते, त्यामुळे ती बंद केलेली नाही आहे. मी सगळ्या प्रश्नांकडे येतो तुमच्या, बरोबर. तुमचे काही आणखी शंका असतील प्लीज टाका. सर जुन्या विद्यार्थ्यांनी, आता जुन्या विद्यार्थ्यांनी मी काय म्हणेल संकेत, तुला थोडा वेळ आहे, तू marathi एकदम चांगला करून ठेव, मराठीचं एक रिडिंग किंवा मराठीला रिव्हिजन करत गेला किंवा इंग्लिशच्या अल्टरनेट डे 2 दिवसानंतर एकदा marathi, परत 2 दिवसानंतर एकदा english, असं जर रिव्हिजनचं शेड्यूल केलं किंवा आठवड्यातनं 2 वेळा marathi, आठवड्यातनं 2 वेळा english, असं जर रिव्हिजनचं शेड्यूल केलं म्हणजे पूर्ण वेळ नाही, 3-3 तास, तर हे चालणार आहे जुन्या विद्यार्थ्यांनी, कारण GS चांगला आहे. आता तुझे GSचा जो जो कंटेंट तुला 16 जूनला टार्गेट करायचा तो अपडेट झालेला आहे, त्यावेळी जर करायचं असेल तू करू शकतो संकेत, असं मी म्हणेल. ओके पॉप्युलेशन आणि मिनरल्स, ठीक आहे, आपण त्यातला कंटेंटमधनं पॉप्युलेशन मिनरल्स घेऊया, ठीक आहे, घेऊया. माझ्या डोक्यात बसले, तुम्ही काय काय म्हणताय हे इथं लक्षात घ्यायचं आहे. येस, टेस्ट सिरीज फक्त करायची का सर? टॉपिक PYQ revision आणि टेस्ट सिरीज. येस, पहिले कंटेंट रेडी करा. जो कंटेंट आपला पक्का झाला त्याच्यावर PYQ सोडवा, त्यातनं रिव्हिजन कळतं. मग कुठला कंटेंट आपला अजून कच्चा आहे तो तुला पक्का करायचा. जर प्रीचे सगळ्या प्रश्नपत्रिका आणि प्रीच्या सगळा कंटेंट आपला रेडी आहे, मग आपण रिलेटेड टॉपिक जे प्रीला आहे ते मेन्सला आहे तिथनं प्रश्न जमा करायचे, कारण मेन्सला थोडी प्रश्नांची डेप्थ काय असते, जास्त असते, त्याच्यातनं मग आपण कंटेंट परत व्हॅल्यू ॲडिशन स्वरूपाचा केला पाहिजे असं पण मी म्हणेल, हे लक्षात घ्यायचं आहे. येस येस, combine मी सांगितलं ऋतू का 5 जागा combine कमी आहे, ठीक आहे. टेस्ट सिरीजबद्दल सांगा ना सर. टेस्ट सिरीज जी आहे आपली, ही आपली एकूण याच्यात 10 तुमचे हे जे पेपर आहे हे सब्जेक्ट वाईज आहे, त्याच्यात आपण 80 प्रश्न एका सब्जेक्टचे, 20 प्रश्न गणित बुद्धिमत्ताचे, 5 कॉम्प्रेहेन्सिव्ह टेस्ट आहे, अशा 15 टेस्ट आहे. ती टेस्ट सिरीज तुम्ही फोन नंबर मी इथं दाखवला, त्याच्यावर जर तुम्ही चेक केलं तुम्हाला टेस्ट सिरीजचं सगळं शेड्यूल आणि या गोष्टी इथं अवेलेबल होतील, माहिती होतील. हा फोन नंबर सुद्धा एकदा चेक करा बघा असं मी म्हणेन. combine ची डेट पुढे जाईल 100% तनुश्री, because 16 जूनला राज्य UPSCची डेट डिक्लेअर झाली. combine 2 चान्सेस आहे, एक तर जुलै किंवा ऑगस्ट, जुलै किंवा ऑगस्टच. येस, combine मॅरेथॉन कधी चालू होईल? आपलं चालूच आहे मॅरेथॉन, पण आता एक्झाम जवळ आल्यावर घेऊ. आता सध्या आपण कंटेंटवर भर दिलेला आहे. मला प्रश्न विचारला आहे यांनी हिमांशूनी, बरोबर आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. तर यस, आयोगाला टॉपिकवर लेक्चर कधी स्टार्ट होणार? आयोगाला आवडणाऱ्या टॉपिकवर आपलं लेक्चर सुरू आहे रोज सकाळी 10 वाजता. आता कंटेंट समजायला संपेल, 2-3 दिवस थोडा टेक्निकल प्रॉब्लेम होता, आता फॅकल्टी पण रिलॅक्स झालेले आहे, बरोबर. आपण घेऊया, तुमचा अभ्यास चालू ठेवा, तुमच्या अभ्यासाला असणारे आपल्या लेक्चर्स परत चालू होतील, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. बोर्ड रीड करायचं सर, स्टेट बोर्डसाठी नेमकी कोणती क्लासची बुक? मग माझं म्हणणं एक ठोकळा आहे गणेश काळे सरांचा, तो रीड करा, स्टेट बोर्डाचा, तो चांगला आहे, तो तुम्ही वाचावा. Okay sir, hi class non gazette combine class आहे? येस विशाखा, नॉन गॅझेटचाच आहे. सर मी एकच स्टडी करते, कोणी फ्रेंड पण नाही आहे, तर यूट्यूबवरच्या व्हिडिओ पाहून स्टडीचा प्लॅन करते, खरंच गायडन्स नाही सर, तुम्ही वेळोवेळी गायडन्स करत जा सर. येस, बरेच व्हिडिओवर लेक्चर्स आहेत, जे जे शंका आहे त्याच्यात तुम्ही चेक करा. द इन्फिनिटीवर माझे बरेच लेक्चर्स आहेत, तुम्ही अभ्यास कसा केला पाहिजे, अभ्यास दिशा, टार्गेट 55, गणितातनं मार्क कसे काढायचे, गणिताचे फेवरेट टॉपिक कुठले ते पण तुम्हाला लिस्ट दाखवली आहे याच्यातनं, ते तुम्ही बघा, तुम्हाला त्या नक्कीच फायदा होईल. हां, लेक्चरला लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला लेक्चर वर्थ वाटत असेल तर प्लीज शेअर म्हणणार नाही मी, कारण तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईब केलं आहे, शेअर तर करत असाल, पण लेक्चर लाईक करायला विसरू नका, ही रिक्वेस्ट करेल मी तुम्हाला, लेक्चर लाईक करा. ऑलमोस्ट कोणते रीड करावी, which standard read sir? बघा आता इथं सुश्रुत मी याचे ऑलरेडी आपण लेक्चर्स घेतले, तर इथं मागच्या लेक्चर्समध्ये मी इथं बुकलिस्ट दिलेली आहे आणि त्यात मी स्टेट बोर्डात डिफाईन केलं आहे कुठले स्टेट बोर्ड रिलेटेड आहे अकॉर्डिंग टू सिलेबस, तेवढेच रीड करायचे आहे, कारण की ते मोठी आहे आधी सांगायला, हे सुद्धा लक्षात घ्या. सर मॅथ्स किती combine? ओके, ते सांगितलं सुद्धा सुश्रुत.
निलेश सोनार, क्लर्क ॲडव्हान्स किती वॅकन्सी? अंदाजे 1500 का 2000 आलेले आहे, त्या वाढणार आहे, पण अगेन there is the तुमचं असणार आचारसंहिता सगळ्या गोष्टी, पण तुर्तास ती ॲड तयार होईल, तयार झालेली आहे, ती ॲड येईल, पण मी ऐकून आहे 1500-1700 आसपास गेलेले आहे. सर मला विज्ञान खूप अवघड जात आहे. यस विशाल, माझं म्हणणं आहे 8वी ते 10वी एकदम बेस्ट करायचं, PYQ आणि PYQचं एक्सप्लेनेशन. त्या पलीकडे आता त्याला पर्याय नाही आहे. 15 प्रश्नापैकी किती आपल्याला गेन होतो किती नाही, माझं म्हणणं आहे 5 ते 7 पाडा, बाकीच्या विषयात नीट मार्क पाडा आणि पुढे जाऊ शकतो, पण 5 ते 7 मार्क त्यात गेन होऊ शकतात, हा सुद्धा भाग इथं लक्षात घ्यायचा आहे. सर टॉपिक वाईज मॅथ्सचे लेक्चर घ्या, आयोगाला ॲडव्हान्स टॉपिक. नाही नाही, मी याच्यातलं घेतलेलं आहे. मी तुम्हाला बघा मॅथ्सचं टार्गेट 20 पैकी आपण 12 किंवा 14 प्लस कसा असं लेक्चर आहे, तुम्ही प्लीज चेक करा. त्यात मी अंकगणित म्हणजे मॅथ्सचे जवळजवळ 14 टॉपिक्स दाखवले आहे, बुद्धिमत्ता लॉजिकल रिझनिंगचे 16 टॉपिक्स दाखवले, एकूण 30 टॉपिक्स निघतात आयोगाने आजपर्यंत 13 ते 23. मी कंबाईन प्री, combine mains आणि राज्यसेवा प्रीचे सुद्धा प्रश्न वरचे टॉपिक्स दाखवलेले आहे. तुम्ही ते टॉपिक्स त्यातनं स्क्रीनशॉट काढा, मी ऑलरेडी केलेलं आहे, मला माहिती आहे तुम्हाला दिशा लागतात, मी ऑलरेडी ते अनालिसिस करूनच केलेलं आहे. हे टॉपिक कसं आहे, या टॉपिकच्या 30 टॉपिक केले, 30 टॉपिकमधूनच 20 प्रश्न पडणार आहे. मग ते 30 टॉपिक जर आपण नीट केला तर दिवस बरेच आहे, आणि त्यासाठी मी स्ट्रॅटर्जी दिली आहे, तुम्ही रोज कसं कराल त्याची सिक्वेन्स, तर तेवढंच प्लीज चेक करा, प्लीज चेक करा असं मी म्हणेल. ओके, कंबाईनसाठी PYQसाठी बुक बेस्ट राहील की झेरॉक्स किती येणार करू सर? नाही, रेडीमेड बुक घ्या, आता दाखवलं पुस्तक, आपलं पुस्तक घ्या, झेरॉक्स आणि झेरॉक्समधलं लिस्टिंग तुम्हाला करता येणार नाही. मला विशाल याचं आता मला वाटतं आपल्या इथं होणार होती तर कदाचित ती आता लवकर होईल, मला वाटते होऊ शकते एप्रिलमध्ये ती एक्झाम पार पडेल. tax assistant चा सध्या अंदाज नाही आहे किती येईल, तर सध्या जागेंचा अंदाज नाही आहे. ओके, क्लर्कच्या किती येईल मी 15-17 सांगितलं ऐकू नाही म्हणून. येस, मॅथ्ससाठी काय करायचं हे पण सांगितलं आहे. मराठा आरक्षण फरक पडेल ना, 3-4 मार्काचा 2-4 मार्काचा फरक पडत असतो, हे लक्षात घ्यायचं आहे. EWS Maratha आणि ओपनचा प्रीचा पडत नाही, पण मेन्सला फरक पडतो, मेन्सला फरक पडला म्हणजे सिलेक्शनमध्ये फरक पडतो. सो बट ऑब्वियस तिथं डिफरन्स पडतो. सर combine STI SO यामध्ये नक्की कोणती पोस्ट 1 इयर जास्त असते सर सांगा सर, कशासाठी जास्त असते म्हणते? वनवानी वॅकन्सी का? ओके, STIचे जास्त असतात. भूगोल प्रीसाठी 9वी 10वी ओल्ड स्टेट बोर्ड आणि इंडियासाठी इनफ का? येस, इनफ नाही, मी म्हणेल मोर दॅन 50%, 60% तुमचं काम होईल. सर क्रायटेरिया बद्दल गायचं का MPSC के लिए ओपन कॅटेगरी के लिए?
मॅथ्स रिझनिंगची लिंक टाकली.
मॅथ्स रिजनिंगची लिंक टाकली असेल तर मॅथ्स रिजनिंगचं लेक्चर खाली लिंक टाकलंय ते बघा. सर फक्त स्टेट बोर्ड होईल ना कवर की रेफरन्स बुक ही करावं लागेल? नाही नाही, <laughs> रेफरन्स बुक घ्यावं लागेल नाही, असं नका करू, इतकं सोपं पेपर नाही ना. तुम्ही आधीचे लेक्चर बघा, बरं असे कन्फ्युजन होऊ नका की एवढ्यातनंच केलं का यातनंच केलं का तसं होईल, असं करू नका. माझं म्हणणं आहे अभ्यासाला इतकं शॉर्ट डिमांड करू नका. तुमचे विद्यार्थी आता मला माहीत आहे विद्यार्थ्यांचा अभ्यास स्ट्रॉंग आहे. ओके, तुम्हाला प्री झाल्यावर एक प्री दिल्यावर तुम्ही मेन्समध्ये स्ट्रॉंग असणार आहात. सो प्लीज इतकं शॉर्टकट करू नका. मी बुक लिस्ट दिलेली आहे, मी टॉपिक लिस्ट दिलेली आहे, the infinity, the core infinity Telegram दिलेलं आहे, ते टेलिग्राम जॉईन करा, त्यावर बुक टॉपिक टाकले आहे, पॉलिटिक्स टाकले आहे, हिस्ट्री टाकले आहे, इकॉनॉमिक्स टाकले, जॉग्रफीचे मोस्ट फेवरेट टॉपिक काय, आयोग कशावर प्रश्न विचारतंय त्याच्यावर टॉपिक फोकस करा असं मी म्हणेल. राज्यसेवा ग्रुप बी आणि ग्रुप बीचे मेरिट लागेल का? One statement exam group B आणि ग्रुप बीचे मेरिट आता मला नाही कळलं ते. PSI 450, yes PSI खूपच जास्त हाय चाललेला आहे. सर combine ॲड कधीपर्यंत येईल? माझा अंदाज आहे आत्ता यायला पाहिजे होती, पण ते मराठा आरक्षणाचं जे काही आपण म्हणतोय त्यातला GR पाहिजे, तो GR शासनाकडनं आलेला नाही, म्हणून आयोगाकडे ऑलरेडी वॅकन्सी आलेली आहे असं आपणही ऐकलं RTIमध्ये, आपण ते बघितलं पण आहे, इतके इतके वॅकन्सी दिसत आहे, पण मागणीपत्र येऊनही ती काढत का नाही, तर त्यातला एक ग्लिच आहे. तो ग्लिच म्हणजेच काय, ती अडचण दूर झाली पाहिजे. तो शासनानं GR दिला आपल्या मराठा आरक्षण संदर्भात, तो आला की मग ते होईल, हे लक्षात घ्यायचं त्याच्यामुळे. यस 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 सर, मेन्सची डेट पण, यस मेन्स पण पोस्टपोन होईल. सर एज क्रायटेरिया बढ़ेंगी क्या? Pooja, maybe there is the some chances, but सांगता येत नाही. जर वाढवायचा असता त्यांनी ॲड लवकर टाकायला पाहिजे होती. आता ॲड ऑलरेडी 2024मध्ये गेलेली आहे, त्याच्यामुळे आता चान्सेस कमी आहे. राज्यसेवेला होते, इथे काय झालेलं आहे, तुमचे चान्सेस कमी आहे, हे इथं लक्षात घ्यायचं आहे. ओके, हा एक भाग इथं लक्षात घेऊया. Is it clear? So मला वाटतं ऑलमोस्ट सेम प्रश्न आहे. मी मेनली कसं सांगायला लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला, मेन मी काय सांगायला तुम्ही ते लक्षात घ्या. तुम्ही प्लीज अभ्यासाची कन्सिस्टन्सी कायम ठेवणे गरजेचं आहे, हे आपला उद्देश होता. तुमचे जे प्रश्न यायचे, माझं म्हणणं राज्यसेवा करणार 28 एप्रिललाच आहे, अशा वेळी अभ्यास करा, नाही तर तुम्ही लूज पडाल. combine 16 जूनलाच combine अशा वेनी करा. वाटल्यास मी आता प्लॅन करेल की 16 जूनचं करताना मी वाटल्यास एक परत लेक्चर घेतो की काय काय आता करा. पण तुम्ही 90 दिवस राहिले, तिथं 85 दिवस राहिले, या वेनी ताकदीने अभ्यास करा. तुम्ही अजिबात 150 दिवस आहे ना, आता ऑगस्टमध्ये एक्झाम जाणार आहे, अशा वेनी करू नका. तुमचं असणारं नियोजन चुकेल आणि परत तुमची ती स्थिती येईल की सर मग हे राहिलं ते राहिलं, असं नको आहे आपल्याला. Focus and target, okay, for the 90 days. आणि 16 जूनला आपण परफॉर्मन्स चेक करूया, तिथून उरलेले ॲडिशनल डेज आहे तेव्हा आमचा अभ्यास बेस्ट होईल. Is it clear everybody? Yes, skill test होईल. How to contact you Bindu, मी इथं नंबर देतोय, प्लीज याच्यावर तुम्हाला माझा नंबर मिळेल, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, कॉल करा, मी पर्सनल रिप्लाय देतो. ओके, पर्सनल रिप्लाय मी देतो तुमच्या टेलिग्रामला, हा नंबर आहे, याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. I hope की तुम्ही नीट अभ्यास करताय, अभ्यासात सातत्य ठेवायचं आहे, प्लीज लूज पडू नका, कारण की हीच एक परीक्षा आहे. कुठली परीक्षा आहे? ज्या वेळेस अशा गोष्टी घडतात, परीक्षा ॲड कमी, जागा कमी येणे, परीक्षा पुढे जाणे, त्यात तुमची परीक्षा आहे का तुमच्या अभ्यासातलं सातत्य हे टिकणं, तुमची क्वालिटी तितकीच चांगली राहणं, अभ्यासाची सातत्य ही सुद्धा एक परीक्षा आहे. ती पास केल्याशिवाय तुम्ही पुढच्या ह्याच्यात पास होणार नाही, हा सुद्धा भाग लक्षात घ्यायचा आहे. Is it clear? हे सुद्धा लक्षात. सर 28 एप्रिल व 16 जूनला इन्फिनिटीचा पेपर घ्या आयोगाने. ओके डन, घेऊ आपण. 28 एप्रिल राज्यसेवा प्रीचा पेपर, 2 पेपर असणार आपले, आणि असणारा आपली 16 जूनला आपण फुल सिलेबस घेऊया, तिथं परफॉर्मन्स चेक करूया. Yes done. वाटलं त्याचं मी ऑफिशियल डिक्लेरेशन पण आपल्या याच्यावर टाकतो, जे तुम्ही कॉन्टॅक्ट करा, गुगल फॉर्म येईल, त्यात फ्री राहील, पण तुम्ही नोंदणी सगळेजण करा गुगल फॉर्मवर, त्या आपण करूया, 100% करूया.
इन्स्टाला फॉलो करायला आहे. Yes, thank you आत्या. 23 वय कमी का जास्त दृष्टीने असं 21 वर्षी पोस्ट निघतं, लक्षात घ्यायचं आहे. It's a good वय. 25 या वर्षी सिलेक्ट होऊन अधिकारी होणं गरजेचं आहे तुम्ही आमच्यासाठी. 25 वर्ष झालं म्हणजे तुम्हाला 35 वर्षाची तुम्ही सेवा द्याल शासनाला, तुमचा अनुभव खूप चांगला मिळेल, त्यामुळे खूप चांगला काम तुम्ही नंतरच्या काळात कराल. सो 25 पर्यंत सिलेक्ट झाले पाहिजे. बिंदू एज मला वाटतं आत्ता लक्षात घ्या, हा तर जे 86 पासून बॉर्न आहे ओपनमधले त्यांचा लास्ट अटेम्प्ट पडतो 24चा मोस्ट ऑफ the, कारण 38 होतील ना ते आत्ता, हे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. पण आपण मोस्ट ऑफ the 38 last होतं. मला वाटतंय की कंबाईनला थोडासा एजचा फॅक्टर ते मॅटर करणार, म्हणजे अटेम्प्ट वाढवून मिळणार, कारण की इथं वर्ष बदल आहे. 23ला का शेवटच्या दिवशी का आयोगाने ॲड काढली 23 संपायला, कारण की एक वर्षाचा तुम्हाला बेनिफिट मिळावा म्हणून ते कोविडचा याच्यातल्या सगळ्या गोष्टीचा होता. पण मला आत्ता थोडी शंका आहे का आपली डिमांड आहे हा तुम्ही MPSC आपल्या कंबाईनला पण द्यावा बेनिफिट, पण let's see आयोग काय करते हे नक्की सांगता येणार नाही. भारताचा भूगोल मी म्हणेल मग दोन आहे, दीपस्तंभ किंवा मग आपलं याचं भगीरथचं पुस्तक, दोनपैकी कुठलं एक वाचा, दोन्ही चांगलेले आहे, दोनपैकी कुठलं एक वाचा, चालेल. मग all the best, wish you all the best, thank you so much. Like share subscribe करायला विसरू नका. परत भेटूया, तुमच्या मला प्रश्न कळलेले आहे काय काय रिक्वायरमेंट आहे त्यानुसार परत पुढच्या लेक्चरमध्ये भेटू. अभ्यासाची दिशा थांबू नका, सातत्य ठेवा. 16 जून आणि 28 एप्रिल म्हणूनच अभ्यास हिट करायचा आहे. Thank you so much, wish you all the best.